मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण लग्नप्रसंगी मंगलाष्टकाचे एक प्रचलित चाल आहे, सर्वांना माहिती आहे मंगलाष्टकाची चाल कशी असते, त्याचं मी नोटेशन आपल्यासमोर सादर करत आहे. याच्यामध्ये दोन्ही गांधारचा वापर केलेला आहे. काळी एकमध्ये वाजवतो, तुम्ही कुठल्याही पट्टीमध्ये हे नोटेशन वाजवू शकता. हेच नोटेशन तुम्ही वरती म्हणून मोठ्या आवाजात स्पीकरवरती म्हणू शकता. तर पाहूया नोटेशन. ग रे ग रे रे ग रे सा ध ध सा रे ग रे ग रे सा रे रे सा ध प ध सा ध सा रे ग रे सा ग रे ग ग. एवढंच नोटेशन आहे. परत पहा. <clears throat> Ganga Sindhu सरस्वतीचे यमुना गोदावरी नर्मदा. पुढच्या प्रत्येक ओळी अशाच येणार आहे. अतिशय कमी नोटेशन असलेली ही मंगलाष्टकीची चाल आहे. तुम्ही जरूर प्रयत्न करा आणि सुरुवातीला हार्मोनियम शिकताना ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरती प्रभुत्व मिळवायचं आहे. धन्यवाद. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.